पर्स आहेत ना, ह्या तुम्ही संक्रांतीला देऊ शकता. ह्या 40-40 रुपयाच्या आहेत.
ओके. ही कशी आहे बॅग?
ही 200ला आहे. 200 रुपये.
200 रुपयाला आहे. ओके.
ह्या 200 पासून स्टार्ट आहे.
200 रुपयापासून सुरुवात आहे.
इकत प्रिंट आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज व्हिडिओ हा वाहनावरती होणार आहे. अवघ्या काही दिवसांवरती मकर संक्रांत आलेली आहे आणि महिलांना वाण हे लागतात, तर स्वस्तामध्ये तुम्हाला वाण कुठे मिळणार आहे, ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे आणि डिस्प्लेवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसेलच. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार ताई.
नमस्कार, मी कीर्तीजोशी, एक्सेल क्राफ्ट.
हां.
माझ्याकडे ज्यूटच्या बॅगांचे सर्व प्रकार आहेत. जवळजवळ 350 पॅटर्न्स आहेत.
बरं. ओके.
असे छोट्या पाऊचपासून अशा छोट्या पर्स आहेत अशा या.
हां. पर्स आहेत. ओके.
नंतर आता ह्या पर्स आहेत ना, ह्या तुम्ही संक्रांतीला देऊ शकता. ह्या 40-40 रुपयाच्या आहेत.
ओके. 40 रुपये.
हे 35 रुपयाला, हे 40ला आहे.
ओके.
हे तुम्ही अशा पिशव्या आहेत छोट्या,
ह्या पिशव्या आहेत. कशा त्या?
हां, ह्या 50ला आहे.
50ला.
हो. नंतर अशी या अशा पिशव्या आहेत.
ओके. हे वॉशेबल आहेत ना सगळे?
तुम्ही याच्यात वॉशेबल आहेत. हो.
बरं.
ह्या 60 रुपयाला आहेत, 70.
60ला. ओके.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत.
ओके.
जर तुम्ही मला कॉन्टॅक्ट केलं तर मी तुम्हाला सगळ्याचे फोटो पाठवून तुम्हाला देऊ शकते.
देऊ शकतो. बरं.
आणि कितीही क्वांटिटी असेल तरी ते मिळते.
बरं.
अशी पिशवी आहे,
ओके. काय किंमत आहे याची?
ही 40 रुपयाला आहे.
40 रुपयाला. ओके.
त्याच्यानंतर बाकी माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत. हे असं तुम्ही देऊ शकता संक्रांतीला.
ओके.
हे पण माझ्याकडे असतं.
ओके.
ह्याच्यात पण अजून हां तुपाचे, ह्या तुपाच्या वाती आहेत भिजवलेल्या आणि अशा रंगीत वाती पण आहेत.
मेणाचे दिवे आहेत ना हे? हो. तुपाचे आहेत. वाती आहेत.
म्हणजे कोणाला द्यायच्या असतील तर तशा पण आहेत.
देऊ शकतो.
हो.
बरं. ही कशी आहे बॅग?
ही 200ला आहे. 200 रुपये.
200 रुपयाला आहे. ओके.
अशी गिफ्ट बॅग आहे.
गिफ्ट बॅग पण आहे.
नंतर टिफिन बॅग आहेत भरपूर.
ओके. टिफिन बॅगची काय प्राइस आहे?
टिफिन बॅग साधारण 200-250, वेगळ्या वेगळ्या आहेत किमती.
200-250 ना? हो.
भरपूर प्रकार आहेत, पण यात कलर आहेत.
कलर पण आहे त्याच्यामध्ये.
हो.
बरं.
नंतर अशा स्लिंग बॅग आहेत.
स्लिम बॅग आहेत.
या 200 पासून स्टार्ट आहे.
200 रुपयापासून सुरुवात आहे.
इकत प्रिंट आहे. हे असं फ्लॅप येतो.
इकत प्रिंट आहे. ओके. अरे वा.
ह्याच्यात पण तुम्हाला फ्लॅप मध्ये कलर मिळतील.
हां.
हे विथ लेदर आहे. छोटी पर्स ही फ्री आहे.
ओके. ह्याच्यावर पर्स फ्री आहे.
हा, ही 300ला आहे, 400ला आहे.
ओके. याची काय प्राइस आहे? 300ला आहे. बरं. 400ला आहे. ओके. 400 रुपये आहे.
नंतर ही अशी इकत आहे, मोठी आहे.
इकत आहे. ह्याच्यामध्ये पर्स आहेत.
हा, ही स्लिंग बॅग आहे.
ओके. म्हणजे ह्याच्यामध्ये कप्पे पण आहेत.
हा, वेगळे वेगळे कपडे.
स्लिम बॅग आहे ना?
नंतर असं हे बटवासारखा प्रकार आहे हा.
बटवा आहे. बरं.
याला पुढे बटवा आहे या बॅगला, असा बटवा तुम्ही याच्यात काही ठेवू शकता.
ओके. अरे वा.
आणि आतमध्ये कप्पा आहे हा नवीन. याच्यात कलर तुम्हाला भरपूर मिळतील.
ओके.
असं वारली प्रिंट आहे. ही मोठी आहे, ही छोटी आहे.
ओके. मोठी आणि छोटी दोन साईज आहेत.
दोन प्रकार, हा दोन्ही आहे. नंतर ह्याला दोन्ही बाजूनी असे कप्पे आहेत आणि आतमध्ये पण मोठे दोन कप्पे आहेत छोटे.
ओके. दोन कप्पे आहेत. ओके.
ही एक ट्रॅव्हलिंग बॅग आहे. ही वारली प्रिंट आहे. ह्याच्यात सगळ्यात तुम्हाला कलर मिळतील.
वारले प्रिंट.
आणि ही एक अशी कापडाची बॅग आहे.
ओके.
कापड आहे हे कॉटन.
हा.
हो, त्याच्यात पण कलर आहे. सगळ्यात तुम्हाला कलर मिळतील.
बरं.
नंतर ही एक अशी टिफिन बॅग आहे लहान मुलांसाठी.
ओके, टिफिन बॅग आहे.
हा, ह्याच्यावरती वरती कार्टूनचं चित्र आहे. इथे पण एक आहे बघा.
ओके, इकडे पण एक आहे मोगली. अरे वा, मस्त. काय प्राइस आहे याची?
हे असं तुम्हाला वेगळं, ही 200 आहे.
200 रुपये.
ह्याच्यात वेगळ्या वेगळ्या तुम्हाला डिझाईन मिळतील. आणि असं
बरं. हा पाऊच कसा आहे?
हा 140 आहे.
140चा. ओके.
त्याच्यात पण भरपूर कलर आहेत.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत ना?
हो, कलर तुम्हाला सगळ्यात मिळतील.
ओके.
अशा पर्स आहेत, लहान मुलींना गिफ्ट वगैरे द्यायच्या असतील तर.
पर्सेस आहेत. ओके. काय प्राइस आहे यांची?
हे 150, 200.
ओके, 150, 200 तसं आहे. ओके.
ही 100ला आहे.
100 रुपयाला आहे. ओके. अरे वा, मस्त. आणि कोणी होलसेल किंवा बल्की ऑर्डर दिलं तर?
मिळेल, मिळेल हो त्याच्यात. हा,
ओके, आणि त्याच्यामध्ये आपण डिस्काउंट पण देतो.
डिस्काउंट मिळेल हो.
बरं, तर इथे पण आपण बघितलं, खूप सुंदर असे आहेत. हे कसे आहेत?
ही 40 रुपये.
40 रुपयाला ना छोटे? ओके, याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत.
ही एक जास्ती कप्प्याची आहे, ही 230ला आहे.
ओके.
त्याच्यात कप्पे भरपूर आहेत.
ओके, ज्या महिलांना जास्त कप्प्यावाले पर्सेस पाहिजे असतात तर त्याही आहेत.
हा,
याची काय किंमत आहे ताई?
ही 220ला आहे.
220 आहे.
ह्याच्यात माझ्याकडे आणि अजून भरपूर प्रकार आहेत पर्समध्ये.
बरं.
मी आता जास्ती आणले नाहीयेत, पण मिळतील, म्हणजे कोणाला हवे असेल तर मिळेल.
ओके. आणि हे मोबाईलचं आहे ना?
हे मोबाईलचं कव्हर आहे.
मोबाईलचं कव्हर आहे. ओके, याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
ह्याच्यात फक्त मोबाईल राहतो आणि पैसे तुम्ही ठेवू शकता. इथे एक चेनचा कप्पा आहे, इथे एक चेनचा कप्पा आहे.
पाठीमागे आहेत. ओके.
त्याच्यात कलर्स भरपूर आहेत, कलर मिळू शकतात.
कलर खूप आहेत.
ही एक छोटे पर्स आहे, 100 रुपयाला आहे.
पर्स आहे. ओके, 100 रुपये.
हो, ही एक आहे 60 रुपयाला.
ओके. छोट 60 रुपयाला.
हे बघा.
ओके, ह्याच्यामध्ये कॉईन वगैरे आपण ठेवू शकतो किंवा ओके, की होल्डर मधून वापरू शकतो.
हा, कॉईन किंवा की होल्डर म्हणून पण तुम्ही वापरू शकता.
तर आता मकर संक्रांत येते, तर मकर संक्रांतीला खूप उत्तम असं वाण म्हणून तुम्ही देऊ शकतात महिलांना. आणि जे आपण असे समोसा पाउचेस वगैरे बघितलेच तर खूप सुंदर असं कलेक्शन या ताईंच्या स्टॉलवरती आहे. आणि जर तुम्हाला काय ऑर्डर वगैरे करायची असेल ना तर ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसतोय, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
9822347043.
ओके, तर नक्कीच व्हिजिट करा ताईंच्या स्टॉलला. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.